आहे का?
माझ्या मुलाचाच फोटो आहे सर.
बरं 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 तिकडे समोर दाखवा असं जरा थोडा. हां, तसं. हां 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 तो तुमच्या मुलाचा फोटो आहे?
हां.
कधीचा फोटो आहे हा?
ही मुलगा 376ची मध्ये कलम केली ती तवाचा माझा फोटो आहे.
भारतबाई शिवाजी राठोड, वय 60 वर्ष, माझ्या बाजूला थांबलेले आहेत आणि मागच्या 5-6 दिवसापासून त्या वेगवेगळ्या गावामध्ये फिरत आहेत, पोलीस स्टेशनच्या चकरा मारत आहेत. आज त्या धाराशिवच्या पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या समोर आलेल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे की त्यांचा एक मुलगा आहे आणि तो मुलगा ज्याचं नाव बालाजी शिवाजी राठोड आहे आणि त्यांच्या पत्नीनं आणि त्यांच्या सासरच्या लोकांनी त्याला कुठेतरी सोडून आलेत किंवा असा काहीतरी आरोप आहे आणि असा एक मोठा अर्ज त्यांनी लिहून इथं धाराशिवच्या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये दिलेला आहे.
दोन्ही मेहुणे म्हणा.
हां, तर तुम्ही सांगा आता की नेमकं प्रकरण काय आहे आणि काय घडलंय. बोला, मग मी पकडतो, बोला.
7 तारीखला सर मला फोन आला माझ्या मुलाचा. 7 तारीखला फोन आल्यावर मी फोन उचलले. तर काय रे बाबा म्हणल्यावर, आई माझ्या मेहुण्याने माझ्या बायकोनी मला पुण्याच्या अलीकड दारू सोडायचा म्हणून मला गपचीप मटण चारून दारू पाजून आणून माझी मोबाईल इसकटून मला मारून सोडून गेले तर असं म्हणून माझ्या मुलानं मला बोलला 7 तारीखला. मग मी माझ्या मुलीला फोन दिले तर माझ्या मुलाच्या मोबाईलवर माझी धाकटी मुलगी बोलली, कविता शिवाजी राठोड. तर माझ्या सुनाच्या बहिणीनं फोन उचलली. कुठं आहे भाऊ म्हणल्या तर तंड्यातच आहे म्हणली, बलसूर तंड्यातच आहे माझा मेहुणा म्हणली तिनं. तर द्या माझ्या भावाला बोलायचं आहे मला, तर बी तिनं मोबाईल दिली नाही. मग पोरीनं फोन बंद करून मला फोन लावली, आई कुण्या फोनवर लावाल तर भाऊनं फोन? तर मला मोबाईल नंबर कळत नाही बेटा, नंबर काढता येत नाही, थांब म्हणून मी दुसऱ्या पोराकडून मोबाईल नंबर काढून मी ती नंबर माझ्या मुलीला दिले. माझ्या मुलीनं फोन लावून विचारल्यावर पोरानं म्हणलं मला असं असं करून सोडलेत. तर ती पोरगं तवर निघून गेला. आर्मीच्या भरतीला गेलेल्या मुलाच्या मोबाईलवरून माझं पोरगं बोललं होता मला. मग माझ्या पोरीला त्या पोरानं म्हणलं की तुमचा भाऊ माझ्या मोबाईलवरून बोलले ताई, मी आर्मीच्या भरतीला गेलेला होतो. तर त्या बसस्टँडवर की पुण्याच्या किलगोटपाशी मला तुमचा भाऊ भेटलता. माझ्या मोबाईलवरून बोललेली गोष्ट बरोबर आहे. त्याच्यापाशी पैसा नाही, पायात चप्पल नाही, त्याचे मोबाईलसुद्धा हिसकटून त्याचे मेवणे मारून नेले. तर ती चौघंजण होते. तर माझ्या मुलासाठी मी माझ्या मुलीनं त्यांना फोन लावून बोलल्याच्या नंतर त्यांनी मला किल्लारीत 9 वाजता येऊन मला मारून त्यांनी निघून गेले. त्यांनी निघून गेल्यावर मी किल्लारी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट केले, 112ला फोन केले मुंबईला. तर किल्लारी पोलीस स्टेशनला जाऊन अर्ज केले. पुन्हा मी दवाखान्यात वाट लावला मला केदार साहेबांनी, PA साहेबांनी. मग दवाखान्यातून माझा 10 तारीखला व्यापार फाडलेत, 11 तारीखला. 11 तारीखला व्यापार फाडल्यावर मी उमरगा पोलीस स्टेशनला गेले.
अर्ज केले तर मला अर्जाचं उत्तर द्या साहेब म्हणल्यावर तुमचं पोरगं स्वतः निघून गेलेलं आहे, पप्पू कारल्यानं त्याला घेऊन गेलेला आहे असं म्हणून मला खोटं बोलतेत. ही सगळी गोष्ट खोटी आहे. माझ्या पोराला ह्यांनी का केलेत की मला संशय सुनावर आणि त्याच्या दोन्ही भावावर आहे. ह्या चौघांनी नेऊन माझ्या पोराला अपघात जर झाला असलं तर मला सरकारनं न्याय द्यावं, माझं पोरगं माझ्यापासून पोचवावं.
बरं, तर मग आता बरं, मग तुम्ही उमरग्याच्या नंतर पुन्हा आणखी कुठल्या कुठल्या ठिकाणी गेलो होतो पोलिसांकडे?
उंबरगा पोलीस स्टेशनला जाऊन मी 2 बार गेले उंबरगा पोलीस स्टेशनला, तरी मला त्यांनी पोच दिले नाहीत. तू पत्रकारकडे जाते साहेब, मीडियावाल्याकडे जाते म्हणले तर बी मीडियावाल्याकडे जा ना पत्रकार जा, का करायचं ते कर, आम्ही तुझी दाद घेत नाही.
कोण असं म्हणलं? नाव काय त्या सरांचं?
मुंडे साहेबांनी आणि कोळी साहेबांनी असं मला बोललेत उंबरगा पोलीस स्टेशनमध्ये, जा तुला काय करायचं करून घे म्हणलेत.
बर बर बर.
तिथून मी आले तरी लातूरच्या उस्मानाबादच्या SB ऑफिसला आले. का लातूरला गेले तर लातूरच्या साहेबांनी म्हणले की उस्मानाबादमध्ये प्रकरण घडले तर उस्मानाबादच्या PA साहेबाला नाही SB साहेबाकडे जाऊन तुम्ही तक्रार तर मांडा म्हणल्यावर मी उस्मानाबादमध्ये येऊन ह्या न्यूजवर बातमी देत आहे.
बर, मग आता इथं काय म्हणले इथले अधिकारी, काय म्हणले तुम्हाला धाराशिवचे?
इथले अधिकारी का म्हणलेत, धाराशिवच्या अधिकारीने का म्हणलेत, त्यांनी 11 तारीखला मी अर्ज दिली, रविवारी 10 तारीखला माझ्या अर्जाची माहिती घेऊन त्यांनी त्या दिवशी संध्याकाळी जाऊन तिथं कंप्लेंट केलेत पुण्यात, म्हणून त्यांनी त्याच्या मेहुण्यानं कंप्लेंट दिली, सुनानं कंप्लेंट दिली, म्हणून त्यांनी माहिती पाठविल्यावर ह्या ठाण्याने म्हणलेत, हे SB साहेबाच्या ऑफिसाच्या लोकांनी म्हणलेत की तुमची कंप्लेंट तिथं झालेली आहे, आता इथं करता येत नाही, तरी माझा अर्ज त्यांनी घेतलेत, SB साहेबाच्या ऑफिसात अर्ज घेतलेत.
कोणी केले कंप्लेंट? बर.
तर माझ्या पोराला ह्यांनी मारहाण करून, दारू पाजून, मटण चारून माझ्या पोराला ही दोन्ही मेहुणे नेला. नांदवायचं नव्हतं तरी माझ्या पोराला 376च्या कलममध्ये जेलमध्ये घालून निकाल लागल्यावर सुद्धा माझ्या पोराला त्या तंड्यामध्ये ठेवतात. त्या तंड्यात
बरं, हे हातात जे फोटो घेतलाय तो कोणाचा? तुमच्या मुलाचाच आहे का?
माझ्या मुलाचाच फोटो आहे सर.
बरं बरं बरं. तिकडे समोर दाखवा असं जरा थोडा. हां, तसा. हां हां हां. तो तुमच्या मुलाचा फोटो आहे.
हां, तरी ही मुलगा 376ची मध्ये कलम केली ती तवाचा माझा फोटो आहे.
कधीचा फोटो आहे हा?
तर त्याला नांदवायचं ही 5-6 वर्षाचा फोटो आहे माझ्या.
बरं, म्हणजे किती वर्षापूर्वीचा अंदाजे? आता आता मुलगा तुमचा असाच दिसतो का थोडा वेगळा आणखी आहे थोडा?
नाही, एवढं दिसतंय सर, खराब झाले माझा मुलगा आता.
बर बर
ह्या लोकांनी दारूचा धंदा, ह्यांच्या घरी धाबा आहे, माझ्या पोरला राबून त्याची कमाई पूर्ण ह्या सुनानं त्याच्या बहिणीच्या घरी त्याच्या नावी पैसा ठेवलेली आहे.
बर.
माझ्या लेकराला मारहाण करून ह्यांनी प्रत्येक कामाला मारहाण करून माझ्या पोराला त्यांनी राबून घेतात.
बरं आता इथं आल्यानंतर तुम्ही म्हणल्याप्रमाणे तुम्हाला कळालं की पुणे इथं पोलीस स्टेशनमध्ये कुठल्या तरी एका FIR आहे दाखल आहे मिसिंगची आहे ना, तर तुम्ही तिकडे जाणार आहेत का? आता पुढे काय करणार आहेत तुम्ही याच्यामध्ये?
आता पुढं मला जायची कापिष्टी नाही. Police स्टेशन उमरगा पोलीस स्टेशननी माझ्या लेकराची चौकशी करून त्या लोकाला अटक करून माझ्या लेकराची चौकशी करून मला देण्यात यावं.
ओके, म्हणजे
माझा मुलगा माझ्यापासून पोहोच करावं, एवढी नम्र विनंती.
ओके ओके ओके, ठीक आहे. तर ह्या ज्या हां,
नाही करणार गेले तर शेवट मी नागपूरला जाऊन उपासनाला बसणार.
अच्छा, म्हणजे तिथं अधिवेशन चालू आहे त्याच्यामुळे म्हणताय का?
अधिवेशन चालू आहे, मी तिथं जाऊन बसणार. ही दोन्ही जिल्हा माझ्या लेकराचं गदर कोणीच कदर घेईना झालेत.
ठीक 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 ठीक, चालतंय.
हां,
तर इथं भारतबाई शिवाजी राठोड यांच्यासोबत आपण चर्चा केलेली आहे आणि 7 तारखेला त्यांना फोन असा आला होता की त्यांच्या मुलाने फोन केला की आई माझी अशी अशी परेशानी आहे आणि मी बराचसा अडचणीमध्ये आहे आणि मला इथून घेऊन जा वगैरे. आणि मग त्याच्यानंतर त्यांचा कुठलाही कॉन्टॅक्ट झाला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर 11 तारखेला पुणे इथे सुद्धा एक FIR दाखल झालेला आहे. त्यांच्या सासरवाडीच्या काही लोकांनी तिथं जाऊन कंप्लेंट केली आहे. आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की हा मिसिंग असलेला जो यांचा मुलगा आहे तो लवकरात लवकर भेटला पाहिजे. पुणे पोलीस साहजिकच त्याची चौकशी करत असतील आणि यांनीसुद्धा तिथं जाऊन चौकशी करण्याचं किंवा आता कॅपॅसिटी नाही असं म्हणत आहेत त्या, कारण त्या एकट्या राहतात त्यांच्या घरी, त्यांचा मुलगा पण सोबत नव्हता आणि त्यांचे पती पण नाहीत. तर हे बरीचशी अडचण घेऊन त्या मागं धाराशिवला आलेल्या आहेत दोनदा, आज दुसरी वेळ आहे त्यांची. लातूर पोलीस स्टेशनला आणि लातूरच्या SP ऑफिसला पण त्यांनी एक दोनदा व्हिजिट केली होती.
शनिवारपासून मी चकरा करत आहो.
तेथून सांगितलं की आमच्या अंडर हा विषय येत नाही. आज इथं धाराशिवमध्ये सांगितलं जातं की हे पुण्याच्या अंडर विषय येतो. तर एक सर्वसाधारण महिला आता कुठं कुठं जाणार आणि महाराष्ट्रभर फक्त मुलाला शोधण्यासाठी पोलीस स्टेशनचेच खेटे इथं मारणार का, हा सुद्धा एक मोठा प्रश्न इथं उपस्थित होतो आहे. आणि ही सिस्टीम यांना कधीपर्यंत न्याय देते हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. देशाचे आणि या राज्याचे, विशेष म्हणजे या राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेबांनी या प्रकरणामध्ये लक्ष दिलं पाहिजे आणि पोलीस यामध्ये कुठेही सपोर्टिव्ह दिसत नाहीत बऱ्याचदा, तर त्याचीही सविस्तर चौकशी झाली पाहिजे. जर याच्यामध्ये व्यवस्थित चौकशी झाली नाही तर मी नागपूरला जाईल असं आपल्याला त्यांनी सांगितले. नागपूरचा संदर्भ हा आहे की त्या ठिकाणी सध्या हिवाळी अधिवेशन चालू आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट आणि तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हा जो तुम्हाला स्क्रीनवर फोटो दिसतोय अशा टाईपचा एखादा व्यक्ती तुम्हाला आढळून आल्यास तुम्ही यांना नंबरवर संपर्क करू शकता. त्याचा नंबरसुद्धा आम्ही तुम्हाला खाली डिस्प्लेवर देऊ. व्हिडिओ जर्नलिस्ट विशाल गायकवाड यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी धाराशिव.